देशसेवेसाठी निघालेल्या वडद बुद्रुक येथील तीन महार रेजिमेंटमध्ये कार्यरत असलेले सैनिक शिपाई गौरव सुनील खेडकर यांना आज दहा नोव्हेंबर रोजी त्यांच्या मूळ गावी सैनिकी इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. कर्तव्य बजावलेल्या या वीर जवानाचे शनिवारी रात्री कट्यार म्हैसांग महामार्गावर भीषण अपघातात निधन झाले. ऑपरेशन सिंदूरसारख्या महत्त्वाच्या मोहिमेत योगदान केलेल्या सैनिक शिपाई गौरव सुनील खेडकर या शूरपुत्राच्या निधनाने केवळ वडद बुद्रुक गावावरच नव्हे तर संपूर्ण अकोला जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सैनिक गौरव खेडकर हे सुट्टीवर पुन्हा जम्मू काश्मीर येथे ड्युटीवर रुजू होण्यासाठी जात असताना कट्यार म्हैसांग महामार्गावर त्यांच्या वाहनाला दुसऱ्या एका वेगवान वाहनाची जोरदार धडक बसली. हा अपघात इतका भीषण होता की यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. देशसेवेसाठी निघालेल्या या वीर जवानाचा प्रवास असा दुर्दैवी व अकाली संपल्यामुळे प्रत्येक भारतीयाला दुःख झाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून तीन महार रेजिमेंटमध्ये निष्ठा, शिस्त आणि प्रामाणिकतेने कार्यरत असलेल्या गौरव खेडकर यांनी देशाच्या सीमांवर अनेक मोहिमांमध्ये सहभाग नोंदवला होता. विशेषतः ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांनी आपल्या महार रेजिमेंटसह देशासाठी मोलाचे आणि उल्लेखनीय योगदान दिले होते. त्यांचे बलिदान हे केवळ एका कुटुंबाचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांचे नाव वीरत्व आणि त्यागाचे प्रतीक म्हणून कायम लक्षात राहील अशी भावना जिल्ह्यात व्यक्त होत आहे. सैनिक गौरव खेडकर यांच्यावर आज सोमवार दहा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता वडद बुद्रुक येथे शासकीय आणि सैनिकी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळी जीएमसी अकोला येथून सर्व सैनिक संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिक ड्रेसकोड परिधान करून ताफा स्वरूपात अंत्ययात्रेसाठी रवाना झाले. राज्यभरातील विविध सैनिक संघटनांनी गौरव खेडकर यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला असून शासनाकडे त्यांच्या कुटुंबासाठी तातडीची मदत, सन्माननीय नुकसान भरपाई आणि त्यांना वीरपदाचा दर्जा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
चौगाड बाजू चत एक दोन तीन. चौगाड सलामी देगा सलामी चत एक दोन तीन. चौगाड चौक चत अप.